नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील काही भागात आपल्याला जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, पार्थला काउन्सिलर मॅडमचा फोन येतो. काउन्सिलर पार्थला आणि काव्याला भेटण्यासाठी बोलवत असते. त्यांच्या डिवोर्सची प्रोसेस ही तीन महिन्यापर्यंत झाली होती आणि त्यांना दर महिन्याला काउन्सिलर मॅडमला भेटण्यासाठी जावं लागत असतं. पण यावेळेस पार्थ जाण्यासाठी टाळाटाळ करत असतो. काव्याचे एक्झाम जवळ आलेले असतात, त्यामुळे त्याला काव्याच्या अभ्यासाची जास्त काळजी होती. तर तो तसं काउन्सिलर मॅडमला सांगत असतो की काव्याचे एक्झाम जवळ आले आहे, त्यामुळे आता आम्ही तुम्हाला भेटायला नाही येऊ शकत. हे ऐकून काव्य पार्थला म्हणते, आपण गेलो असतो ना त्यांना भेटायला, ती एक लिगल प्रोसेस आहे आणि आपण जायला पाहिजे होतं. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो, का तुम्हाला माझ्याकडून डिवोर्स पाहिजे आहे का? तेव्हा काव्य म्हणते, तसं नाही हो, पण जायला तर पाहिजे होतं. तेव्हा पार्थ म्हणतो, हो की नाही तेवढं सांगा फक्त. आता काव्य काहीच बोलत नाही, ती मनातच म्हणत असते, पार्थ तुम्हाला कसं सांगू, जेव्हा मी त्या काउन्सिलर मॅडमकडे जाते तेव्हा मला आपल्या नात्याला नक्की काय कंडिशन आहे ते समजतं. मला आपलं नातं समजायला उलगडायला सोपं जातं. पण आता पार्थ ऐकणार नसतो, त्यामुळे पार्थ काव्याची एक्झाम झाल्यानंतरच काउन्सिलर मॅडमला भेटायला जायचं असं ठरवतो. त्यावर काव्य हो म्हणते. तर आता काव्याची एक्झाम तोंडावर आलेले असतात, त्यामुळे पार्थ कंटिन्यू काव्याला अभ्यास करायला लावत होता. तिला अभ्यासात कोणताही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून काळजी घेत होता. तो तिला काय हवं नको ते बघत होता. घरातल्या प्रॉब्लेम्सपासून तिला लांबच ठेवत होता. हे सगळं बघून काव्या पार्थसोबत खूपच कम्फर्टेबल होती. तिला तिची एवढी काळजी घेतो हे बघून तिला राणी असल्याची फिलिंग येत होती. तर आता एक्झाम झाल्यावर ते दोघेही काउन्सिलरकडे जायचं ठरवतात. पार्थ आता विचार करत असतो की काउन्सिलरकडे जाऊन त्यांना नेमकं काय सांगायचं. माझ्याकडून तर या या नात्याला पूर्णपणे होकार आहे, पण काव्याच्या मनात नक्की काय चालू असेल, त्यांनी अजून तरी या नात्याला स्वीकारलं असेल की नाही, असा विचार आता पार्थ करत असतो. तर इकडे काव्यही तोच विचार करत असते की मी या नात्याला ग्रीन फ्लॅग द्यायला हवा, कारण मला पार्थसारखा जोडीदार भेटणं माझं नशीब आहे आणि या माझ्या नशिबाला असं धुडकावून लावू शकत नाही मी. पार्थला कसं नाकारू शकत नाही शकते मी. उद्या काउन्सिलर नक्की काय उत्तर द्यायचं आहे हे मी आता पक्कं ठरवलं आहे असं म्हणते आणि दोघेही आता काउन्सिलरकडे जाता जातात. तेव्हा काउन्सिलर मॅडम म्हणत असतात की काय मग कसे आहात दोघेही, झाले का काव्याची एक्झाम? खरंच पार्थ तुम्हाला किती काळजी आहे ना काव्याची, तिच्या एक्झाममुळे तुम्ही चक्क काउन्सिलरची डेटच पुढे सरकवली. माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवात पहिल्यांदाच मी असं कपल बघितलं आहे जे एकमेकांची एवढी काळजी करतं. तुम्ही एकमेकांची एवढी काळजी घेता तरीही अजून डिवोर्स घ्यायचा विषय कसा गेला नाही तुमच्या मनातून? तुम्हाला अजूनही डिवोर्स हवा आहे का? यावर आता पार्थ म्हणतो, मला तर डिवोर्स घ्यायची अजिबातच इच्छा नाही आहे, पण आता आमच्या मॅडमच्या मनात नक्की काय आहे ते तर त्या स्पष्ट करत नाही आहेत. तेव्हा आता काउन्सिलर म्हणते की काव्य तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला अजूनही डिवोर्स घ्यायचा आहे का? तेव्हा आता काव्य विचार करू लागते. तिला जीवा आठवत असतो. तिने जीवावर जीवापाड प्रेम केलेलं असतं, पण आता जीवा ताईसोबत खुश आहे. ते दोघेही एकमेकांसोबत आनंदी राहतात.
आणि मीही पार्थसोबत खुश असते. मला आत्ताच काही तो निर्णय घ्यायला पाहिजे. पार्थ मला स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपतात. ते मला काय हवं नको ते बघतात. एका लहान मुलीपेक्षा जास्त काळजी ते माझी घेतात. त्यामुळे मी त्यांना अजून त्रास नाही दिला पाहिजे. मी हा डिवोर्सचा निर्णय कॅन्सल केला पाहिजे असं काव्य विचार करत असते. तेव्हा काउन्सिलर मॅडम म्हणतात, काय मग काव्य, ठरलं की नाही तुमचं? तेव्हा काव्य म्हणते, हो ठरलंय माझं. मला हा डिवोर्स नकोय. मला कायम पार्थसोबतच राहायचंय. मला त्यांच्यासोबतच संसार करायचा आहे. आम्हाला हा डिवोर्स घ्यायचा नाहीये असं म्हणते. हे ऐकताच पार्थ खूपच खुश होत होऊन जातो. तो लगेचच काव्याला तिथेच उचलून घेतो आणि तिला म्हणतो, तुम्ही खरंच म्हणताय की मला तुम्हाला डिवोर्स नकोय? तेव्हा काव्य म्हणते, हो खरंच म्हणते, नको डिवोर्स मला, कारण मला कायमच तुमच्यासोबतच राहायचंय देशमुख. त्यांचा दोघांचाही आनंद पाहून काउन्सिलरही खूप खुश होऊन जाते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आला तर तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा.